बघू शकता किती क्रिस्पी झालेत. एक एक तुम्हाला मी मो-, तोडूनही दाखवते. हे बघू शकता काय मस्त झालेत क्रिस्पी, एवढं सुंदर बनलेत ना. हे बघू शकता अगदी हातात ठेवतात एकदम कुरकुरीत झालेत, छान लागतात. हम्म, जबरदस्त असे बनले पाहिजेत, अगदी पुरीसारखे टम फुगलेले. आणि लेयर्सही बघू शकता त्याला कसे लेयर्स पडलेत. मस्त असा आयटम बनवतो आपण, अगदी झटपट होणार. तर इथे पाहू शकता एक मोठी वाटी आहे ती मी मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी आहे त्याने मी रवा घेतलेला आहे. रवा हा मीडियम साईजचा आहे, पाहू शकता. इथे मी घालते आहे कोथिंबीर, एक चम्मच मीठ, मीठ तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता, अर्धा चम्मच गरम मसाला, एक चम्मच आमचूर पावडर, तुम्ही इथे चाट मसालाही वापरू शकता. तिखटासाठी इथे मी रेड चिली पावडरचा वापर करते, तर दोन चम्मच मी रेड चिली पावडर घालणार आहे, दोन चम्मच रेड चिली पावडर. सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात एक वेळ. मस्त मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. असा घट्टसर याचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. रवा आहे, रवा भिजायला थोडं वेळ लागतो, थोडासा दहा मिनिटं आपल्याला भिजाय भिजवून सेट करायला ठेवायचं, त्यामुळे मळताना थोडंसं सैलसर मळून घ्यायचं हे मिश्रण. इथे बघू शकता हे किती पातळ आहे, असंही मळून घ्यायचं, कारण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, थोडा रवा भिजायला वेळ लागतो. तर दहा मिनिटं मी याला सेट करायला रवा भिजायसाठी भरून ठेवते दुसऱ्या भांड्यामध्ये. हे बघू शकता अशा प्रकारे मी इथे पिठाचे तीन गोळे करून घेतलेत. बघू शकता पीठ हे आपलं बऱ्यापैकी फुलून आलेलं आहे. तर हे मी साईडला ठेवते आणि इथे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. सर्वात आपल्याला काय करायचं आहे, इथे मी गोळा घेतला आहे पिठाचा, त्याला मी सुक्या पिठामध्ये थोडंसं बुडवून घेते. इथे पाहू शकता हे अशा प्रकारे असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याला जेवढं होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. हे बघू शकता इथे मी हे लाटून घेतले. आता काय करायचं, ह्याच्यावरती तेल घ्यायचं आणि तेलाने ह्याला लावून घ्यायचं पूर्ण असं सगळीकडे. हे बघू शकता अशा प्रकारे. याच्यावरती थोडंसं आपल्याला सुकं पीठ घालून घ्यायचं, जसं चपातीला करून घेतो आपण सेम त्या पद्धतीने असं. हे बघू शकता परत याची एक फोल्ड मारायचा असा अर्धा, परत याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचंय.
हे बघू शकता. आणखी याच्यावरती आपल्याला पीठ मारून घ्यायचं, असं सुकं पीठ आहे ते टाकून घ्यायचं मैद्याचं. परत एक फोल्ड मारायचा. हे बघू शकता, जसं चपातीसाठी करतो सेम त्या पद्धतीने हे बघू शकता असं. आणि याला लाटून घ्यायचं. परत एकदा मी थोडंसं पीठ वरती लावते आणि याला लाटून घेणार आहे. हे बघू शकता आहे ना, हे अगदी जे लेयर्स पडण्यासाठी हे मदत होते याच्यामुळे. याला मी लाटून घेते. जसं तुम्हाला गोल चौकोनी तिरकोणी जसं लाटता येईल तसं लाटून घ्या. पूर्ण मी ते बघू शकता लाटून घेतलंय. तर याला मी काय करते, कटिंग करून घेते. जसं तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही याला कट करू शकता, लहान मोठे असं. हे बघू शकता, ज्या पद्धतीनं तुम्हाला शेप द्यायचा तर शेप देऊ शकता त्याला. साईडला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. हे बघू शकता, पूर्ण असं मी कट करून घेतले आणि दुसऱ्या साईडवरून याला मी कट्स मारते. हे बघू शकता, खूप सुंदर बनतात. अगदी हा नाश्ता खूप सुंदर मुलांना खायला, बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही असं हेल्दी बनवून देऊ शकता. हे बघू शकता, झालेलं आहे पूर्ण कट करून, अगदी फटाफट होऊन जातं. आता काय करूया आपण, तेल गरम झाले तर मी इथे तेलामध्ये सोडून घेते. मी काय करणार आहे, ह्याच्यावरती भर असं भरून घेते. म्हणजे काय होतं, हातात चटका बसत नाही आणि तेल गरम गरम हवं. कडक तेलामध्ये तळलं तर मग मस्त असे हे क्रिस्पी बनले जातात.
आणि अगदी कुरकुरीत
बघू शकता. बनतात, महिना दोन महिने म्हटलात तरी राहतात आणि तेल पित नाहीत मोस्ट ऑफ करून. तर अशी ही रेसिपी हेल्दी आहे, नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता ही किती छान बनले गेलेत, अगदी क्रिस्पी आणि चटपटीत असे आहेत हे. तर रेसिपी पूर्ण पहा.